नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लता बराच वेळ जानकीकडे बघत असते. लता म्हणते, बाद झाला, आता खूप झालं, मी माझ्या मुलीकडे जाणारच. लता रिंगण तोडते आणि ती जानकीकडे येते. लता कोड्याच्या स्वरूपात जानकीला सांगण्याचा प्रयत्न करते की मी तुझी आई आहे, तू माझी लेक आहेस. जानकीला काहीच कळत नाही. लता जानकीच्या गालावरून हात फिरवते आणि तिच्याकडे प्रेमाने मायेने बघत असते. ऐश्वर्याला हे सगळं बघवलं जात नाही. ऐश्वर्याला वाटतं की हीच चांगली संधी आहे, या दोघींना आत्ताच संपवायचं. ऐश्वर्या बाजूला जाते आणि ती दोरी ओढते. ऐश्वर्या दोरी ओढत असताना जानकीचं लक्ष जातं. जानकी बघते की ऐश्वर्या ती दोरी ओढते आणि त्याच वेळेला झुंबर खाली पडतोय. ऐश्वर्या लताला बाजूला ढकलून देते आणि स्वतःही दुसऱ्या बाजूला जाते. दोघी दोन बाजूला पडलेल्या असतात आणि झुंबरमध्ये खाली पडलेलं असतं. लताला वाटतं की जानकीच्या अंगावर झुंबर पडले. ती म्हणते, माझी मुलगी, तिला काही झालं तर नाही ना? ऋषिकेश, सारंग धावत आतमध्ये येतात. जानकीला डोक्याला लागलेलं असतं आणि ती बेशुद्ध झालेली असते. ऋषिकेश जानकीला खूप आवाज देतो, उठवायचा प्रयत्न करतो. जानकी बेशुद्ध असते. ऋषिकेश तिला रूममध्ये घेऊन जातो. तर इकडे सौमित्र मुंबईला त्या माणसाला भेटायला येतो. सौमित्र त्या माणसाला विचारतो, माहिती काढली आहे? तो माणूस म्हणतो, तुझं काम आणि मी करणार नाही का? मी केले तुझं काम. तो माणूस सौमित्राला एक पेनड्राईव्ह देतो आणि म्हणतो, ह्याच्यामध्ये तिची सगळी माहिती आहे. ती पार्वती नाही तर लताबाई आहे आणि या पेनड्राईव्हमध्ये त्या बाईबद्दलचे सगळे पुरावे आहेत. तुझा संशय खरा ठरला. सौमित्र पेनड्राईव्ह घेतो आणि आपल्या लॅपटॉपला लावतो. तर इकडे सगळे जानकीला रूममध्ये घेऊन येतात. सगळे जानकीला आवाज देत असतात, उठवत असतात, हाका मारत असतात. अवंतिका जानकीच्या तोंडावर पाणी मारते, पण जानकी काही शुद्धीवर येत नाही. ऋषिकेश डॉक्टरांना बोलवायला जातो. नाना म्हणतात, मला एक कळत नाही, जानकीच्या अंगावरती ते झुंबर पडलं तरी कसं काय? अवंतिका म्हणते, इतके दिवस काही झालं नाही, ते झुंबर व्यवस्थित होतं आणि आता कसं काय पडलं? सारंग तिथंच उभा असतो. सारंग हे ऐकून एकदम घाबरतो. सारंग म्हणतो, वहिनी जुनी वस्तू आहे, गंजलं असेल म्हणून पडलं असेल. सुमित्रा म्हणते, बास करा रे, तिला एक तर शुद्ध येत नाही आणि तुमची काय बडबड चालू आहे? सुमित्राला जानकीची काळजी वाटते. ती जानकीच्या शेजारी बसते आणि जानकीला प्रेमाने आवाज देते. तिला डोळे उघडायला सांगत असते. सुमित्रा म्हणते, जानकी डोळे उघड ना गं, तू रागवली आहेस का माझ्यावर? मी मंगळागौरीचे खेळ खेळताना तुला हिणवलं म्हणून चिडली आहेस का? मला माफ कर जानकी. जानकी अगं डोळे उघड ना तू. जानकी बेशुद्ध असते आणि सुमित्रा रडत असते. सगळे जानकीच्या काळजीने अस्वस्थ असतात. तर इकडे सगळ्या बायका लताला म्हणतात, ताई तुम्ही बऱ्या आहात ना? बरं झालं हा, वेळेवर तुमच्या सुनेने तुम्हाला बाजूला ढकललं म्हणून तरी तुम्ही वाचलात. लता म्हणते, नाही नाही, जानकी माझी सून नाही तर जानकी माझी. जानकीबद्दल लता काही सांगणार तेवढ्यात ऐश्वर्या पुढे येते. ऐश्वर्या विषय बदलते आणि सगळ्या बायकांना म्हणते, आमच्या घरात हे जे काही घडलंय त्यामुळे मंगळागौर काही होणार नाही. प्लीज तुम्ही आता घरी येऊ शकता. जानकी शुद्धीत आली ना की मी तुम्हाला फोन करून कळवते. पाऊस पण पडतोय ना, अडचण व्हायला नको, जा तुम्ही. त्या बायका निघून जातात. ऐश्वर्या लताला म्हणते, गेल्या ना सगळ्या बायका, तू काय इथे उभी आहेस माझ्या मागे भूतासारखी? बाद झालं, चल निघ इथून आता. ऐश्वर्या जात असते. लता तिचा हात धरते आणि तिला मागे खेचते. लता म्हणते, मला माहिती आहे ना या सगळ्या मागे तूच असशील, तूच माझ्या मुलीला त्रास दिलास ना. ऐश्वर्या लताचं तोंड दाबते आणि ती म्हणते, गप्प बस जरा, हळू बोल, कोणी ऐकेल. लता ऐश्वर्याला ढकलून देते. लता म्हणते, तुला लाज वाटली नाही का माझ्यापासून हे सगळं लपवून ठेवताना? जानकी माझी मुलगी आहे हे तू मला सांगितलं नाही, माझ्याशी खोटं बोलत राहिलीस तू. ऐश्वर्या, बघितलंस ना देवीची लीला? अगं तू मला हॉस्पिटलमध्ये मारण्याचा प्रयत्न केला होतास, पण तेव्हा जानकीने माझा जीव वाचवला होता. तुला माझी आणि माझ्या मुलीची भेट घडवून द्यायची नव्हती म्हणून मला मारण्याचा प्रयत्न केला होतास, पण घडलं वेगळंच. अगं माझ्या मुलीने तुझं काय बिघडवलं होतं म्हणून तू पदोपदी आमच्या दोघींना वेगळं करत राहिलीस, पण नियतीने आम्हाला जवळ आणण्याचा प्रयत्न केला होता. ऐश्वर्या, एक लक्षात ठेव, जर माझी मुलगी मला वाचवू शकते तर तिला वाचवण्यासाठी मी कोणाचाही जीव घेऊ शकते. जा देवासमोर जाऊन हात जोड, जर माझ्या लेकीला काही झालं ना तर तो तुझा शेवटचा दिवस असेल. ऐश्वर्या लताचा रुद्रावतार बघून खूप घाबरते. तर इकडे डॉक्टर जानकीला तपासायला येतात. ते जानकीला चेक करतात आणि सांगतात की डोक्याला मार लागलाय, त्यामुळे त्यांना चक्कर आली आणि त्यामुळे त्या बेशुद्ध आहेत. काळजी करण्याचं काही कारण नाही आहे, आराम केल्यावर त्यांना शुद्ध येईलच. सगळे डॉक्टरांशी बोलायला जातात. जानकीजवळ सुमित्रा आणि अवंतिका असतात आणि लता तिथे येते. लता विचारते, जानकीची तब्येत कशी आहे? सुमित्रा म्हणते, बरी आहे, डॉक्टर म्हणाले थोड्या वेळाने शुद्धीवरती येईल. लता मनात म्हणते, बाळा मला माफ कर, माझ्या अशुभ पावलांनी संकट तुझ्यावरती चालत आली आहेत. मी तुझं घर तोडण्याचा प्रयत्न केला, तुझी माणसं तुझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला, तुझ्यावर आईसारखं प्रेम करणारी सासू माझ्यामुळे दुरावली. मी नकळत तुझ्या वाटेवर काटे पेरले. मी इथे आले म्हणून सगळं घडलं. मी इथे नव्हते ना तेच बरं होतं बाळा. लता जानकीकडे बघत राहते. तर इकडे ऐश्वर्या सारंग रूममध्ये असतात. सारंग म्हणतो, काय लताला कळलंय की जानकी वहिनी तिची मुलगी आहे? ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, हळू बोला जरा, कोणाला कळेल. एकतर त्या जानकीने माझं डोकं उठवले, नेहमीसारखी माझ्या कामामध्ये तडफडली. आज चांगला त्या लताचा गेम झाला असता, पण त्या जानकीने लताला वाचवलं, नाहीतर लता आज पूर्ण वरती गेली असती. सारंग म्हणतो, ऐश्वर्या नशीब समजा जानकी वहिनीने तिला वाचवलं, पण अहो जानकी वहिनीला जर कळलं की लता तिची आई आहे तर आपली तर वाट लागेल. ऐश्वर्या म्हणते, सारंग काय ठरवलंय का तुम्ही नेगेटिव्हच बोलायचं, आपल्या कामाची वाट लावायची हे ठरवलंय का तुम्ही? कधीतरी शुभ बोला. सारंग म्हणतो, का बोलायचे मी शुभ? आणि शुभ बोलून काय होणार आहे? काहीतरी घडलं पण पाहिजे ना तसं.
ऐश्वर्या, मला तर खूप भीती वाटते. असं वाटते जानकी वहिनी कुठल्याही क्षणी आपल्या रूममध्ये येईल आणि आपली वाट लावून टाकेल. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तुमचं थोबाड आता बंद करा, नाहीतर माझ्या हातून तुमची वाट लागेल. इथे माझं डोकं खाण्यापेक्षा तिथे जा, लतावरती लक्ष ठेवा. काहीही झालं तरी ती लता जानकीला भेटता कामा नये. तोपर्यंत काय करायचं याचा विचार मी करते, तुम्ही जा इथून. सारंग म्हणतो, करा करा तुम्ही विचार करा, पण मी तुम्हाला सांगतो, त्या सगळ्यांना जर समजलं ना की लता जानकी वहिनीची आई आहे तर आपली वाट लागणार आहे, आपला खेळ खल्लास होऊन जाणार आहे. ऐश्वर्या सारंगकडे रागाने बघते. सारंग तिथून निघून जातो. ऐश्वर्या इथे मनात म्हणते, हा सारंग बोलला ते सगळं खरं तर ठरणार नाही ना? नाही नाही, काहीही झालं तरी ती लता जानकीला भेटता कामा नये. तर दुसऱ्या दिवशी लता आपली बॅग भरत असते. लताला आपलं प्रतिबिंब दिसतं. ते प्रतिबिंब म्हणतं, लता कुठे निघालीस तू? लता विचारते, तू कोण आहेस? प्रतिबिंब म्हणतं, मी जानकीची आई आहे आणि तू खोटारडी कपटी बाई आहेस. तू तुझ्या लेकीचं घर तोडलं, तिच्या आनंदी संसारामध्ये मिठाचे खडे टाकलेस आणि सगळं करून आता तू पळून चालली आहेस. लता विचारते, पण मी आता काय करू? प्रतिबिंब म्हणतं, तू आता जबाबदारी घ्यायला पाहिजेस. जे तुझं आहे ते सोडू नकोस. विसरू नको तू आई आहेस आणि आई पुढे जग नाही नियतीसुद्धा झुकते. लक्षात घे, नियतीने उगाच तुला या घरात नाही आणलं. परिस्थितीने तुम्हाला दूर केलं पण नशिबाने तुम्हाला जवळ आणलं. अगं लता, हातातोंडाशी आलेला घास असा सोडू नकोस. तू तुझ्या मुलीला काही सुख दिलेलं नाही. आयुष्यभर तुझी बबडी या भ्रमात राहिली की तिचं या जगामध्ये कोणीच नाहीये. पण एक लक्षात ठेव, जशी आई विना लेक अनाथ असते ना, तशी लेकी विना आईसुद्धा अनाथच असते. अजून वेळ गेलेली नाही. तू तुमच्या दोघींमधलं अंतर पुसून टाक. हा अनाथ शब्द पुसून टाक. लता विचार करत असे. प्रतिबिंब विचारतं, कसला विचार करतेस? जानकीला न भेटता जाणार आहेस का तू? लता म्हणते, माझी खूप इच्छा आहे जानकीला भेटण्याची, पण माझी हिंमत होत नाही. कुठल्या तोंडाने मी तिच्या समोर जाऊ? काय सांगू तिला मी? जानकी, मी तुझी आई आहे हे सांगू तिला? हे सांगू का की मी तुझी आई आहे, जी आई तिने तुला सांभाळलं नाही, तुला मी अनाथ आश्रमामध्ये टाकून गेले आणि आता या घरामध्ये पैशासाठी आले. तुझ्या घरात संसारात मी आग लावली आणि हे सत्य समजल्यावरती तिला त्रास होणार नाही का? आईची भेट होण्यासाठी जानकी आयुष्यभर तडफडत होती आणि आता ती मला दोष देईल, माझी आई मला का भेटली, अशी ही माझी आई आहे. प्रतिबिंब म्हणतं, नाही, ती असं काहीच बोलणार नाही. तुझी मुलगी खूप समजूतदार आहे, तिच्या मनात आईबद्दल माया आहे. तू तिला खरं खरं सगळं सांगून टाक. मला माहिती आहे तुझी जानकी तुझा स्वीकार करेल. शेवटी तूच म्हणतेस ना, मन साफ तर सगळं माफ. लता म्हणते, ठीक आहे, मी जानकीशी बोलते. आता मला असं वाटायला लागले की माझी जानकी मला नक्कीच माफ करेल. पण तिचे घरचे काय म्हणतील, तिचा नवरा काय म्हणेल?
या घरामध्ये जी बाई ऋषिकेशची आई बनून आली होती ती खोटारडी बाई आहे, जानकीची आई आहे. हे सगळं समजल्यावर त्यांना काय वाटेल? नाही नाही, मी इथून जातेच. लता आपली बॅग उचलते आणि तिथून जात असते. प्रतिबिंब तिला थांबवतं. लताचं प्रतिबिंब तिला म्हणतं, लता तू गेलीस ना तरी जानकी तुझा नक्कीच शोध घेईल आणि जेव्हा तिला कळेल की तूच तिची आई आहेस, जी खोटं बोलून इथून निघून गेलीस, तेव्हा तिला काय वाटेल? लता जरा विचार कर या सगळ्याचा. प्रतिबिंब गायब होतं. लता आपली बॅग खाली ठेवते आणि म्हणते, माझी द्विधा मनस्थिती झाली आहे, काय करू मी आता? माझं मन मला खातंय. निदान जानकीला इतकं तरी कळायला पाहिजे की मीच तिची आई होते, पण कसं सांगू तिला? लता विचार करत असते आणि तिला एक वही दिसते. लताला वाटतं की वहीच्या पानावरती लिहून आपण जानकीला सांगावं. तर इकडे ऋषिकेशला जानकीची काळजी वाटत असते. जानकी काही शुद्धीवरती आली नाही म्हणून तो तिचा हात हातात घेऊन तिच्याकडे बघत असतो आणि रडत असतो. ओवी त्याच्याकडे येते. ओवी म्हणते, बाबा असं रडू नका तुम्ही. अहो आई शुद्धीवर आली आणि तुम्हाला असं रडताना बघितलं तर तिला चांगलं वाटणार नाही. ओवी जानकीला उठवण्याचा प्रयत्न करते. ऋषिकेश म्हणतो, तिला थोडा आराम करू देत, तू तुझा होमवर्क कर, तोपर्यंत ती उठेलच. ओवी म्हणते, मला अभ्यासामध्ये मदत लागते, आई मदत करते मला, आता तुम्ही चला ना, तुम्ही मदत करा. ऋषिकेश म्हणतो, मी केली असती मदत, पण आता तुझ्या आईजवळ कोणतरी हवं आहे ना, इथे कोणी नाही ना बसायला. तेवढं तिथे लता येते. लता म्हणते, मी आहे ना, मी इथे बसते, तू जा, मी इथे थांबते. ऋषिकेश म्हणतो, तुला तर आज जानकीने तुझ्याशी बोललेलं, तुझ्या खोलीमध्ये आलेलं चालणार नव्हतं, मग आता इथे कशाला बसायला येतेस तू? लता म्हणते, तेव्हा गोष्ट वेगळी होते, पण आता तसं नाही आहे. ऋषिकेश विचारतो, एका रात्री तसं काय बदल झाला म्हणून तू एवढं बोलतेस? लता म्हणते, सगळ्या प्रश्नांची उत्तरं नसतात, पण ऋषिकेश तू अजिबात काळजी करू नको, मी जानकीला काहीही होऊ देणार नाही. ती तुझी बायको जरी असली ना तरी मला माझ्या मुलीसारखीच आहे. मी बसते, तू जा ओवीसोबत, तिचा अभ्यास घे. ऋषिकेश ओवीचा अभ्यास घ्यायला खाली निघून जातो. तर लता जानकीजवळ बसलेली असते. लता जानकीच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, माझी बबडी, माझी मुलगी, कशी वाढलीस ग तू आई विना. तू लहान असताना एवढी एवढीशा मुक्या मुक्या शब्दामध्ये मला आई आई म्हणायची. मी तुला कडेवर घ्यायचे, तू माझा पदरच सोडायची नाहीस. पण मी मात्र तो पदर तुझ्या हातून सोडवून घेतला आणि आपण कायमचे दुरावलो. आता माझ्यासमोर माझी लेक असून सुद्धा मी तिला जवळ घेऊ शकत नाहीये. जानकी, मला माहिती आहे तू आयुष्यभर मला शोधत होतीस, तुझ्या आईला शोधत होतीस. तुला वाटलं असेल की तुझी आई या जगामध्ये नाही, तू अनाथ आहेस. आई असताना पण आई नसल्याचं दुःख भोगलंयस तू बबडे. मला पण दुःख होतंय, एक आई म्हणून मी तुझ्याजवळ येऊ शकले नाही.
आत्तासुद्धा मी तुझी कोण लागते हे मी तुला सांगू शकत नाही. माझ्या भावना मी या सगळ्या चिठ्ठीत लिहिल्या आहेत. बाळा, ही चिठ्ठी तू वाच, तू तुझ्या आईला नक्कीच समजून घेशील. जानकीला शुद्ध येते. जानकी आई ग आई ग करते आणि डोळे उघडते. तिला समोर लता दिसते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सौमित्र घरी येतो. सौमित्र मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देतो. सगळे धावत हॉलमध्ये येतात. ऋषिकेश विचारतो, सांगणार आहेस का काय झालंय ते? सौमित्र म्हणतो, दादा मी जे सांगणार आहे ना त्यामुळे तुझ्या पायाखालची जमीन सरकणार आहे. सौमित्र म्हणतो, ही बाई फ्रॉड आहे. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र तोंड सांभाळून बोल, माझी पार्वती आई आहे ती. सौमित्र म्हणतो, दादा ही पार्वती आई नाही आहे, या बाईचं खरं नाव आहे लता कारखानीस. सगळे लताला जाब विचारत असतात. जानकी म्हणते, हीच खरी वेळ आहे, आत्ता खरं काय ते सांगून टाका. सांगा तुम्ही हे सगळं ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलं होतं. ऐश्वर्या सारंग तिथे आलेले असतात. लता सगळं सांगणार असते आणि ऐश्वर्या खूप घाबरलेली असते.